श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजकाल प्रत्येकावरती कर्ज हे असतंच. अगदी जास्त स्वरूपामध्ये नसलं तरी पण थोड्या स्वरूपामध्ये का होईना कर्ज हे असतंच. तसेच आपण कितीही मेहनत करा, मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपले देखील मन हे नाराज होत असतं, कारण की आपण जर प्रयत्न करूनही आपल्याला यश मिळत नसेल मग अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. आता कर्ज म्हणायचं झालं तर अगदी आपल्याकडे थोडेसे जरी पैसे नसले, पन्नास रुपये असेल किंवा शंभर रुपये असेल तरी पण आपण शेजारच्या व्यक्तीकडून घेत असतो किंवा मैत्रिणीकडून घेत असतो, मग ते देखील कर्ज स्वरूपामध्ये झालं. आता अनेक वेळा आपण आपल्या फ्लॅटसाठी कर्ज घेतो किंवा अगदी गाडी घ्यायची असेल तिच्यासाठी देखील लोन काढत असतो किंवा इतर कोणत्याही वस्तू असेल तर त्यासाठी आपण कर्ज हे घेत असतो. आता कर्ज घेण्यासाठी कर्ज अगदी आपल्याला इझिली मिळून जातं, पण ते कर्ज फेडण्याची वेळ आली की आपल्या नाकी नऊ येतं. काय करावं काही सुचत नाही आणि हप्ते चालू झाले की घरात देखील खर्च असतो आणि खर्च आणि कर्जाचे ते हप्ते फेडणे खूप अवघड होत असतं. घरामध्ये गरजा या वाढतच जातात, त्या काही कमी होण्याचं नाव घेत नाही आणि वरून आपल्याला हप्ते देखील भरावे लागतात. मग हे हप्ते फेडण्यासाठी, हे कर्ज फेडण्यासाठी कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता कर्ज हे प्रत्येकावरतीच असतं. आता अगदी सेवा करून उपाय करून आपलं कर्ज फिटणारच आहे असंही नाही, पण आपल्याला त्यासोबत मेहनतीची जोड देखील पाहिजे. आपण प्रामाणिकपणाने मेहनत करा, त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. पण जेव्हा आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळते ना, तेव्हा आपण कितीही कर्ज असू द्या ते आपण काही दिवसांमध्येच मिटवू शकतो. आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, जेव्हा पण आपण एखादं कर्ज घेतो ना तर ते कर्ज मंगळवारी कधीच घेऊ नये. कारण जेव्हा जेव्हा आपण मंगळवारी कर्ज घेतलं असेल तेव्हा बघा कर्ज फेडणं हे आपल्याला खूप म्हणजे खूप अशक्य होऊन जातं. त्यामुळे आपण मंगळवारी कधीही कर्ज घ्यायचं नाही. पण जेव्हा आपल्याला कर्ज फेडायची वेळ असेल तेव्हा आपण ते आवर्जून मंगळवारी कर्ज फेडावं. आपण जर मंगळवारी कर्ज फेडलं तर आपले पुढचे जे काही हप्ते आहे ते देखील कमी होण्यास सुरुवात होत असते. किंवा एखाद्या व्यक्तीला आपल्याला पैसे द्यायचे असतील, त्या व्यक्तीला कुणाचे पैसे तरी फेडायचे असतील किंवा त्या व्यक्तीला देखील कर्ज फेडायचं असेल तर त्या व्यक्तीला जरी आपण मंगळवारी पैसे दिले तरी पण माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते. त्यामुळे आपल्याला जर कर्ज फेडायचं असेल तर ते मंगळवारी तुम्ही फेडू शकता. फक्त कर्ज घ्यायचं असेल तर ते आपण मंगळवारी चुकूनही घ्यायचं नाही. मग आता आपल्याला कर्ज घ्यायचं असेल, मग घरासाठी असेल, गाडीसाठी असेल किंवा इतर कोणत्याही कारणासाठी असेल, मग ते कोणत्या दिवशी घ्यावं तर आपण गुरुवारी कर्ज घ्यायचं आहे. तुम्हाला कशासाठीही पैसे लागत असतील तर तुम्ही गुरुवारी कर्ज नक्कीच घेऊ शकता. गुरुवारी जर आपण कर्ज घेतलं तर ते कर्ज आपण लवकरात लवकर फेडतो तसेच आपले आर्थिक टंचाई देखील लवकर दूर होण्यास मदत होते असे म्हणतात. फक्त आपण प्रामाणिकपणे कष्ट केलं पाहिजे. मग तुम्ही मंगळवारी आणि गुरुवारी देखील कर्ज फेडण्यासाठी उत्तम दिवस आहे. या दोन्ही दिवशी तुम्ही तुमचं कर्ज हे फेडू शकता. आता मी जो काही तुम्हाला उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही बुधवारी करायचा आहे. मग कोणत्याही महिन्यामधील बुधवारी तुम्ही करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अगदी एक दोन महिने तुम्ही कंटिन्यू बुधवारी हा उपाय करून बघा, नक्कीच तुमचं कर्ज हे दूर होईल व तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होईल. माता लक्ष्मी ही स्थिर राहील. पैशांच्या ज्या काही समस्या आहे तर त्या समस्या देखील दूर व्हायला सुरुवात होईल. तसेच आपण हा उपाय केल्यामुळे आपल्याला एखादा मोठा मार्ग मिळेल की जेणेकरून आपण आपलं कर्ज हे लवकर फेडू शकता. तसेच मी आता तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो मिठाचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता मिठाचा आणि माता लक्ष्मीचा खूप जुना संबंध आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे, कारण की माता लक्ष्मी ही समुद्र मंथनातून आलेली आहे आणि समुद्रामध्येच मीठ बनतं. तर समुद्र मंथन समुद्रच माता लक्ष्मीचं माहेरघर म्हणून देखील ओळखलं जातं. तर बघा, मिठाचा उपाय करायचा आहे. आता उपाय कसा करायचा ते सांगते. त्याआधी उपाय कोण करू शकतं? जर तुम्ही कुणाला तरी कर्ज दिलेलं आहे आणि तो व्यक्ती तुम्हाला तुमचे पैसे परत रिटर्न करतच नाही. अगदी आपण कितीतरी वेळा त्या व्यक्तीकडे विनवण्या केल्या असतील पण तरी पण ती व्यक्ती आपल्याला पैसे देत नाही किंवा आपणच कुणाचे तरी पैसे घेतले असतील पण आपल्याकडून ते पैसे फेडणेच होत नसेल. अगदी आपल्याला प्रामाणिकपणाने ते पैसे फेडायचे आहे पण कर्ज फिटणे काही होत नाही. किंवा अगदी कोणत्याही कारणासाठी तुम्ही कर्ज घेतले असेल किंवा अगदी तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरामध्ये पैसा यावा, माता लक्ष्मी स्थिर राहावी, आपल्या घरामधील दुःख दारिद्र्य गरिबी ही दूर व्हावी, तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे. आता मीठ घेताना आपण जे नॉर्मल मीठ वापरतो तर ते मीठ घ्यायचं नाही, तर आपल्याला जे खडे मीठ असतं तर ते खडे मीठ घ्यायचं आहे. आता खडे मीठ घेतल्यानंतर आपल्याला काचेची बरणी घ्यायची आहे किंवा अगदी काचेची बॉटल भेटली तर ती देखील घेऊ शकता. कोणतीही वस्तू घ्या पण ती काचेच्या स्वरूपामध्ये पाहिजे. तसेच वाटी न घेता बरणी किंवा बॉटल आपण काचेची घ्यायची आहे, अगदी छोटीशी असली तरी पण चालेल. आता या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे. आता हा उपाय आपण बुधवारी करायचा आहे. कोणत्याही बुधवारी तुम्ही हा उपाय करू शकता. सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचे आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण घरामध्ये नकारात्मक बोलत असतो किंवा मांसाहार देखील करत असतो, तर ही नकारात्मकता दूर होण्यासाठी अगोदर आपण गोमूत्र किंवा हळदीचं पाणी आपण शिंपडायचं आहे आणि त्यानंतर दोन दिवे प्रज्वलित करायचे आहे, एक देवाजवळ एक तुळशीजवळ, आणि आपल्याला उपाय करायला बसायचा आहे. खाली आसन घ्यायचं आहे. एक काचेची बरणी सर्वात प्रथम घ्यावी आणि त्यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे.
त्यानंतर तीन हिरवी वेलची घ्यायची आहे. आता ही तीन हिरवी वेलची देखील आपण त्या मिठावरती ठेवायची आहे. आता यानंतर आपल्याला एक पांढरं फूल घ्यायचं आहे. मग पांढऱ्या फुलामध्ये तुम्ही चाफ्याचं फूल घेऊ शकता किंवा इतर कोणतंही फूल घेतलं तरी पण चालेल. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला पांढरं रुईचं फूल मिळालं तर ते तुम्ही आवर्जून घ्या, कारण की याने आपण जो काही उपाय करणार आहोत त्या उपायाचा नक्कीच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. रुईचे झाड हे महादेवाला देखील अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये देखील या झाडाचे खूप महत्त्व आहे. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे देखील जनक आहे. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात देखील या झाडाचे विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये रुईचे झाड असते तिथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा देखील नष्ट होत असते. आता रुईच्या झाडाचं एक फूल आपण घ्यायचं आहे आणि हे फूल आपण त्या हिरव्या वेलचीवरती ठेवायचं आहे. आपण बरणीमध्ये मीठ ठेवलं आहे, त्यावरती तीन हिरवी वेलची आणि त्यावरती आपल्याला हे सफेद फूल ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला त्या बरणीला झाकण लावायचं नाही किंवा त्या काचेच्या बॉटलला झाकण लावायचं नाही, तर त्यावरती आपण आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण धुमावती मंत्र म्हणायचा आहे. ओम धूम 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 धुमावती स्वाहा या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी यूट्यूबवरती सर्च केलं तरी पण धुमावती मंत्र मिळून जाईल. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपण या धुमावती मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचाच आहे. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्ही सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा जे काही कर्ज झालेलं आहे तर त्याबद्दल बोलायचं आहे. त्यानंतर एक पांढऱ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा कागद घेऊ शकता किंवा लाल रंगाचा कपडा घेतला तरी पण चालेल. आता जे काही मीठ आपण घेतलं होतं त्यातील थोडंसं मीठ आपण त्या कागदावरती ठेवायचं आहे. त्याचसोबत एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. आता याची आपण पोटली बनवायची आहे किंवा कागदामध्ये आपण हे बांधायचं आहे. यानंतर हे मीठ आणि हिरवी वेलची आपण आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे किंवा अगदी महिलांनी पर्समध्ये ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर ही जी काचेची बरणी आहे त्यावरती आपण मीठ, हिरवी वेलची आणि फूल ठेवलेलं आहे तर त्याला आपण सफेद कापडाने बांधून घ्यायचं आहे आणि ही बरणी आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आपण जिथे पैसे ठेवत असतो तर तिथे आपल्याला ही बरणी ठेवायची आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य दूर होतेच, त्याचसोबत आपले कर्ज फिटते, घरामध्ये पैसा देखील येत असतो. अगदी रोज संध्याकाळी तुम्ही जिथे बरणी ठेवलेली आहे तिथे धूप दीप दाखवायचा आहे. तसेच धुमावती मंत्राचा जप देखील तुम्ही रोज एकशे आठ वेळा करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.